नमस्कार, मी सविता सुधीर धमगाये आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे बहरणारी मी. उन्हाच्या झळांनी रान वाळलं, उन्हाच्या झळांनी रान वाळलं म्हणून काय झालं? वाट पाहते मी पावसाच्या पहिल्या सरींनी भिजण्याची. वाट पाहते मी पावसाच्या पहिल्या सरींनी भिजण्याची. वारा वाहतो अग्नी होऊन, वारा वाहतो अग्नी होऊन म्हणून काय झालं? पावसाच्या धारांनी होईल शीतल मृदू कधीतरी. पावसाच्या धारांनी होईल शीतल मृदू कधीतरी. जमीन भेगाळली टाकते उसासे, जमीन भेगाळली टाकते उसासे म्हणून काय झालं? भिजून जाईल रिमझिम सरींनी, भिजून जाईल रिमझिम सरींनी कधीतरी. येतील ना पुन्हा मेघ फिरून, येतील ना पुन्हा मेघ फिरून, जातील किती वरून वरून. येतील ना पुन्हा मेघ फिरून, जातील किती वरून वरून. फुटतील धुमारे पुन्हा पानापानातून, फुटतील धुमारे पुन्हा पानापानातून, येईल हिरवळ कधीतरी, येईल हिरवळ कधीतरी. पुन्हा दाट गडद रंगाचे मोहजाळ, पुन्हा दाट गडद रंगाचे मोहजाळ पसरेल रानावर. पुन्हा दाट गडद रंगाचे मोहजाळ पसरेल रानावर. पाहून विविध रंगी हिरव्या छटा, पाहून विविध रंगी हिरव्या छटा, बहरणार मीही कधीतरी, बहरणार मीही कधीतरी. धन्यवाद.